महामार्गावर थांबलेल्या ट्रकमधून डिझेलची चोरी करणारे चोरटे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 15 सप्टेंबर 2025ला मध्यरात्री पिंपळगाव बसवंत पोलीस ठाणे हद्दीत महामार्गावर एका हॉटेलजवळ उभ्या असलेल्या ट्रकमधील डिझेल आणि त्याचे कुलूप तोडून डिझेल चोरी झाल्याचा गुन्हा पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात दाखल झालेला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या माहितीने चोरी प्रकरणातील संशयित मनमाड मालेगाव रोडवर मालेगाव चौफुली परिसरात एका सफेद रंगाच्या कारमध्ये डिझेल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून रितेश वसंत सदाफळ, आशिष अनिल पवार यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून कार आणि डिझेल रुपये 5,30,940 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे, पोलीस अंमलदार विनोद टिळे, संदीप कडाळे, बाळासाहेब पवार, आबा पिसाळ, सतीश घुटे, नवनाथ वाघमोडे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिराम, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.